अतिशय एक महत्त्वाचा विषय आहे मला असं वाटतं आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संमतीने एक अतिशय महत्त्वाचा निर्णयाकडे आपण आलेलो आहे. मला अनेक वर्षापासून खंत होती की आपण एवढा सजावट करतो, एवढ्या मिरवणुका करतो, एवढे भारी भारी बँड आणतो, वाजे आणतो, ढोलपथक बसवतो, लेझिम खेळतो, झांजपथक तयार करतो, त्याचा उपयोग काय? तर आपण बघितलं असेल कुठल्याही गणपती देव्या एकदा आपण त्या चौकातून लागलो, माळीगल्लीतून गेलो, मोहनवर गेलो, नगरखान्यात गेलो की आपल्याकडं लोक पाहणारे किती लोक राहतात, तेवढेच मोजके 5-25 घरं तिथे रस्त्यावरती असतील ते पाहतात 8-9 वाजेपर्यंत, 10 वाजता ते बी जमून जातात. मग आपण 12, 1, 2 वाजेपर्यंत बसेल राहतो. तेवढे नंबर लागतात त्या छोट्याशा गल्लीतून की आपला वाद्यावाल्याला फुकटचे पैसे आला, फुकटचे पैसे काही नाही. म्हणजे आपण एवढं ढोलताशे आणतो काही करत नाही, म्हणजे खऱ्या ठिकाणी आपण निघतो तेव्हा वाजवतो, नंतर आपण लाईनीमध्ये काय करतो, चला पुढे नगरखान्यात चाललो. आपल्या मनातले सगळे पूर्ण नगरखान्यात उभे राहतात, आहे की नाही? आणि तेवढ्या रस्त्यावर कोणीही वाजा वाजवत नाही, खेळत नाही, लेझिम खेळत नाही, ध्यान वाजवत नाही, ते पाहणारे कोणी नसतं. ते 2, 4, 5 10 घर आहेत तेवढ्याच्या लाईनीमध्ये. मोठं घर सोडलं, तिकडून पुढे माळे गेले ते आपले तेवढं फक्त एक चौक आहे तेवढं त्या ठिकाणी कोणी बघतं, तिथून मोहन बोलणं कोणी बघत नाही. तिथून पुढे पोलीस पाटला घराकडे आपण जातो, पुढे ते पाटा ते तिकडून सुधारणा घराकडून गेलं तर ते कोणी पाहत नाही. खाली गेलं तर आपल्या नगरखान्याच्या गेटपर्यंत कोणी पाहत नाही. नगरखान्यात एकदा खेळले की नंतर मग कोणी ढुकून पाहत नाही आपल्याकडे, कोणी नाही. म्हणजे आपण लाख लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये वाजायला द्यायचे, थोडे बाहेरचे पथक आणायचे, उपयोग काय त्याचा? पाहणारच नाही कोणी. बरं, बाहेरचे लोक काही गावात येऊन पाहत नाही. गावातले लोक म्हणतात, बाबा एवढ्या एवढ्या गल्ल्या आहे, रस्त्यांना उभा राहायला जागा नाही, अंधार राहतो, सगळ्या धान्य असते आपल्या छोट्या गल्ल्यामध्ये, एवढी आपली लोटरवर असते की तेच आपल्याकडे आवरात नाही, त्यामुळे कोणीच पाहण्यात नाही अवस्था. आणि सगळे पैसे मी तो व्यर्थ जात आहेत. आणि आपल्या रात्री 2 वाजेपर्यंत आपलं चालू राहतं कौतुक आपलं आपलं, मग आपण सगळे टकाय अर्ध टकोरा मारून झालेलं. मंडळाचे पुरे पुढे राहते मंडळामध्ये. मला वाटतं हा अतिशय चांगला निर्णय. सगळ्या शहरामध्ये, भुसावळ असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, सगळ्या ठिकाणी एकच लाईन लागते मुख्य रस्ते, मोठ्या रस्त्यात, आणि मग सगळे खेळत नाचत कुदत जातात, मग पाहणार. तुम्ही इकडे बघा, इथे कुठले मिरवणूक घेऊन या, एवढे माणसं बाहेर पाहणारे असतात, सगळ्या कॉलनीच्या कॉलनी येऊन हजारोच्या संख्येवर लोक पाहणारे असतात. आपण त्यांना लोकांना सांगितलं की आम्ही असं करतो, तर तुम्ही म्हणाल की बापरे एवढे लोक कसे काय आले पाहायला. म्हणजे इथे 10 लोक असतील तर इकडे 200 लोक पाहायला आहेत, इतका फरक पडला त्याच्यामध्ये. पण लहान शाळेतले मुलं येतील, वरतून बघतील, खालून बघतील, जागा मोकळी राहते त्यांच्या गल्लीतून बघतील, उभे राहतील, साईडला दुकान सगळे त्याच्या ओट्यावर उभे राहतील. मला वाटतं चांगली रंचना त्या ठिकाणी येईल आणि आपण रंचना येईल अशी व्यवस्था करू, चांगली सजावट करू, लायटिंग नाही करू आजूबाजूने, चांगले पताका लावू, झेंडे वगैरे लावू, एक वातावरण तयार होईल. बाहेरचे लोक खेड्यापाड्यात सुद्धा मिरवणूक पाहण्याच्या शिवाय काय टाकळी प्रासकडे किती अंतरावर गेलेलं आहे, जर असेल कारखाना असेल, हे सगळे पोरं लोक इकडे कोणी येत नाही बाहेरचे, इकडे कोणी बाहेरचे कोणी पाहायला येत नाही, आपल्याकडे खेड्यावर कोणी येत नाही. मला वाटतं हे जर आपण केलं तर खूप मोठी रचना आपल्याकडे पाहिजे. आपण जो खर्च करतो तो कुठेही व्यर्थ जाणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण हा जो निर्णय घेतलेला आहे हा अतिशय योग्य निर्णय झालेला आहे. तुम्हाला एक वर्ष तुम्हाला अनुभव येईल की आपण किती आतापर्यंत काय करत होतो, आता काय झालं. इकडे आपल्याकडे दोन शेजवलचे लोक सुद्धा पाहते आपल्याकडे, तुम्हाला सांगतो घराचे दरवाजे उघडून. आणि म्हणून हा निर्णय चांगला झालेला आहे. आता फक्त सगळं शिस्तीत झालं पाहिजे. सगळ्यांनी जे सूचना आहेत ते आपण जे नियम करू त्याचं अनुपालन सगळ्यांनी व्यवस्थित केलं पाहिजे. असं नको तो मी ऐकणार नाही, जसं चंदू सांगितलं की मी ऐकणार नाही, तो ऐकणार नाही, हा पुढे हा मागे नाही. नंबर टाकून द्यायचे, ते सगळ्यांना मान्य असले पाहिजे, सगळ्यांना मान्य असले. जो नंबर येईल तो येईल आपला. काय फरक पडतो आपल्याला? आपलं मंडळ चांगलं आहे, खेळत खेळत गेलं तर लोक, आणि मी तो लवकर गेलं तर फार बरं. तुम्ही फार लेट केलं, तुम्ही 12 वाजले तर मग कोणी तिकडचे पाहायला येणार नाही बरं, मग कोणी पाहायला येणार नाही. म्हणून मला असं वाटतं की आपण जर 10 वाजेपर्यंत निवडणूक आटोपली तर मला वाटतं मग सगळ्यात गर्दीचा पीक राहील आपल्याकडे, सगळ्यात गर्दी असेल. 2 आणि जर पहिलं मंडळ निघालं तर एकदम रचना राहील. तर आपण शिवाजी महाराज जयंती करतो म्हणजे बॅट घेतो, तेवढी गर्दी राहते, छोटे छोटे पोरं वाजवणार राहतात, खेळणार राहतात, पण सगळे लोक महिला बाया सगळे बघायला येतात, पूर्ण पॅक राहतं सगळं ठिकाणी. म्हणून मला वाटतं की आपण लवकरात लवकर निघालो म्हणजे दोनही चांगला वेळ आहे. 3पर्यंत आले तरी चालेल, मी तर म्हणतो 3 वाजता सुरुवात झाली तरी चालेल, पण मला वाटतं 3लाच सुरुवात झाली पाहिजे, जेणेकरून आपण 6-7 तासामध्ये मिरवणूक होती, 7 तासामध्ये आपली मिरवणूक संपेल. आणि 10, 10:30पर्यंत आपण जर नदीकडे निघालो तर मग 11-12पर्यंत आपण ते आपलं विसर्जन वगैरे करत राहू. मग आपल्याला सगळ्या पुलावर जावं लागेल. आणि एक चांगलं केलं. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही म्हणता चौकात जा आणि चौकातून त्या रोडचा भजे गेले का? कोण कोणतं घर आहे तिकडे? कोणतं घर आहे? एक माणूस सुद्धा पाहणार नाही, तुमच्या काय ते पाहून जाते सगळे. नाही तर काय नुसतं मग दारू पिऊन कोण धतिंग करतोय, काय करतोय, कोण आलाय मारतोय, कोण कोणाला लोटतोय, मग तुम्ही भानगडी मग मार अजिबात होता कामा नये, अजिबात नाही. सगळ्यांनी आवरावरी करायची. घरा आलं की एवढं वाढवतं ते रवाना करू नका बाहेर, पोलिसांना सांगा. पण उगाच काहीतरी मोठी दारू पिऊन तिथे मस्त्या मारामाऱ्या, याने धर त्याने धर, काय भडक मग काय म्हणतात, मग हे म्हणलं सुट्टं मागे, ते म्हणलं सुट्टं मागे, हे अजिबात होता कामा नये. अन्यथा मग पोलीस खबरदारी घेतील, मग आपण म्हणणार नका की भाऊ असं कसं काय झालं म्हणून तुम्हाला सांगून देतो. त्यामुळे सगळ्यांनी शांततेत सगळा कार्यक्रम पार पाडावा. 9 दिवस आपल्याला आपापले मंडळ आहेत ते सगळे आपापल्या ठिकाणी चांगली रचना करा, चांगलं डेकोरेशन करा, सगळ्या गावातून वगैरे चांगल्या जमा करा.
गावातून शिल्लक द्या.
आता स्वदेशीचा वापर याच्यावर मोठी भर द्या. आपण जे सगळं डेकोरेशन करू ते आपलं फार चायना, मेड इन चायना आणलं, इकडचं आणलं, ते काही फार करू नका. आपण स्वदेशीचा वापर त्याच्या करा, चांगलं डेकोरेशन करा, लाईव्ह डेकोरेशन करा.
आपल्याकडे चायना आहे.
लोकांची गर्दी यावेळेला खूप राहील. लोक बघायला येतात, चांगलं डेकोरेशन तर लोक बघायला येतात. पण आपण काहीच करत नाही, काहीतरी मग आडवं गेलं, फक्त मिरवणुकीवरच भर दिला, पण ते बी असं इकडून गेलं तर काही उपयोग होत नाही. आणि म्हणून मला वाटतं की चांगलं डेकोरेशन आपण यावेळेला करावं, चांगले देखावे सादर करावे. आणि ऑपरेशन सिंदूरवर असेल, स्वदेशीचा वापर असेल, असे काहीतरी समाजाला विपरीत असं काहीतरी डेकोरेशन आपण त्या ठिकाणी करा. लाईव्ह डेकोरेशन करा, मुलांना घेऊन, मुलींना घेऊन काहीतरी लाईव्ह डेकोरेशन करा, चांगलं देशभक्तीपर. मला वाटतं हे केलं तर आपल्याला खूप चांगल्या लोकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल.